वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातल्या पवारवाडी नाल्याला आलेल्या पुरात वाहत जाऊन शिक्षकाचा मृत्यू झाला. तर सुदैवाने मुख्याध्यापक बचावल्याची घटना 19 जुलै रोजी रात्री 9 वाजता घडली. मराठवाड्यातील सेनगाव तालुक्यातल्या घोरदरी जिल्हा परिषद शाळेवर मुख्याध्यापक शामराव असरुजी सानप आणि शिक्षक नामदेव साहेबराव धोत्रे वय वर्ष 45 दोघंही 19 जुलैला मोटरसायकलने रिसोडला जाण्यासाठी निघाले. संततधार मुसळधार पाऊस सुरू झाल्यानं रिसोड जवळच असलेल्या पवारवाडी नाल्याजवळ थांबले. पाऊस थांबत नसल्यानं त्यांना रात्रीचे 9 वाजले. नाल्याला पूर आला असताना त्यांनी नाल्यातून मोटरसायकल काढण्याचा प्रयत्न केला. मोटरसायकलच्या सायलेन्सरमध्ये पाणी जाऊन गाडी बंद पडली. गाडी काठावर लावण्याच्या नादात एकाचा पाय खड्ड्यात गेल्यानं दोघेही पुरात वाहून जात असताना त्यांनी झाडाच्या फांदीचा आधार घेतला. पुराच्या प्रवाहात काटेरी जाळी आल्याने मुख्याध्यापक काठावर फेकले गेले तर शिक्षक पुरात वाहून गेले. दुसऱ्या दिवशी घटनेची माहिती पोलीस प्रशासन महसूल विभागाला मिळताच अधिकारी आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. अकोला जिल्ह्यातील पिंजर येथील संत गाडगेबाबा शोध पथकाने कसून शोध सुरू ठेवल्यानंतर अखेर तिसऱ्या दिवशी दुपारी शोध पथकाच्या हातात शिक्षकाचं प्रेत लागलं. सदर शोध मोहीम संत गाडगेबाबा शोध पथकाचे संदीप जाधव आणि त्यांच्या पथकाने केले.
सकाळपासून आम्ही सर्च ऑपरेशन राबवलं होतं. तर धरणाच्या काठाच्या बाजूनं सेंटरमध्ये बॉडी तरंगताना विहिरीच्या काठावरती दिसली. जवळपास 1 किलोमीटर बॉडी रिवर्स आणणे पाण्याच्या विरुद्ध प्रवाहात आणि मधात काटेरी झुडपे, ते त्याहीमधून मुलांनी रस्ता काढत आमच्या डीप स्विमरनी रिंगच्या साहाय्याने, लाईफ रिंग लाईफ जॅकेटच्या साहाय्याने डेड बॉडी आम्ही नदीच्या काठावरपर्यंत आणली. अशा प्रकारचं महाराष्ट्रभर आमच्या रेस्क्यू टीमतर्फे शोधोबचाव कार्य राबवण्यात जाते.
Vinod Tayde, 7 Star News, Washim.